Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त असा प्रसादाचा शिरा कसा करायचा ते पाहणार आहे. सत्यनारायण प्रसादाचा शिरा एकदम मस्त असा बघा तुम्ही बघू शकता. हा प्रसादाचा शिरा बघा मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असा तयार झालेला आहे. हा असा छान रसरशीत असा तयार होण्यासाठी आपण खास पद्धत वापरलेली आहे, त्यामुळे हा मस्त झालेला आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, छान होतो बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. तो आता हा रवा मी या वाटीने बघा मोजून घेते. आता या वाटीमध्ये हा रवा बरोबर एक वाटी भरलेला आहे. तर आता या वाटीनेच आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे एक वाटी रवा भरलेला आहे, मी रवा काढून घेते आणि त्याच वाटीने बघा इथे मी 2 वाटी दूध घेणार आहे. 2 वाटी दूध घेणार आहे, त्याच वाटीने दूध घेतलेलं आहे. 2 वाटीने 1 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. असंच प्रमाण घ्यायचं आहे तरच आपला शिरा रसरशीत बनतो. तर हे सगळं मी दुसऱ्या साईडला गरम करायला ठेवलेलं आहे बघा पातेलं, आणि त्याच वाटीने 1 वाटी मी तूप घेतलेलं आहे. त्यातलं मी 1 चमचा तूप मी कढईमध्ये घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता ड्रायफ्रूट्स मी भाजून घेणार आहे. सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे, फक्त बेदाणे सोडून सगळे ड्रायफ्रूट्स मी घालून घेणार आहे तुपामध्ये. इथे बघू शकताय सगळं ड्रायफ्रूट्स थोडे भाजायला वेळ लागतो, पण बेदाणे पटकन असे भाजले जातात, त्यामुळे आपण ड्रायफ्रूट्स भाजून नंतर यामध्ये बेदाणे घालून घ्यायचे. इथे बघू शकताय हे परतून घ्यायचं आहे छान असं बघा. हे थोडं परतलं की यामध्ये आता हे थोडं परतलेलं आहे, आता यामध्ये बेदाणे घालून बेदाणे छान फुलले की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. इथे बघा या पद्धतीने तुपामध्ये छान असं खमंग आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघा हे छान असं सगळं परतलेलं आहे, मी काढून घेते या पद्धतीने. इथे बघू शकताय हे सगळं काढलेलं आहे आणि त्या वाटीतलं सगळं तूप घालायचं आहे. एक चमच्यावर आपल्याला तूप ठेवायचं आहे. बघा चमच्यावर तूप ठेवलेलं आहे. आता हे तूप आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. बघा तूप वितळून घ्यायचं आहे कडकडीत गरम आणि त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. बघा छान असं बघा कडकडीत असं तूप गरम असलं की रवा छान असा फुलतो बघा. मिक्स करून घ्यायचा आहे बघा. जसजसं आपला रवा छान असा फुलतो तसजसं आपला रवा छान असा परतला जातो तसतसा छान फुलला जातो बघा. त्याला जाळी छान अशी पडते बघा. छान असा हा खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे बघा. इथे बघू शकता या पद्धतीने आपल्याला सतत हलवत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा आपला 70 ते 75% भाजला की त्यामध्ये आपल्याला बघा जाळी छान पडलेली आहे बघा. हा थोडासा भाजलेला आहे बघा. आता बघा यावर असं तूप उभं येतं बघा वर छान असा भाजला की. आता यामध्ये बघा या पद्धतीला या स्टेजला आपल्याला रवा 75% भाजला की यामध्ये एक केळ घालून घ्यायचं आणि केळ व्यवस्थित असं मॅश करून आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि यामध्ये केळ मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी केळ मिक्स करून घेते. केळ व्यवस्थित परतलं गेलं नाही तर आपला रवा आपला हा शिरा काळा पडतो. त्यामुळे केळ आपल्याला असं छान असं मॅश करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा केळ छान असं मॅश करून मी छान असं यामध्ये छान असं परतून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडला आपलं दूध पण छान असं उकळलेलं आहे बघा. त्यामुळे आता हे दूध आपल्याला गरम गरम यामध्ये घालून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला थोडं थोडं करत घालायचं. आपला रवा पण गरम आहे आणि दूध पण गरम आहे, त्यामुळे हळूहळू करत आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बघा या पद्धतीने मी यामध्ये घालून घेते बघा. आणि आपल्याला रवा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित असं, अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. व्यवस्थित असं सगळ्यात आपल्याला तळापासून याला हलवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने सगळा मी रवा यामध्ये मिक्स करून घेते. तुम्हाला जरी आता हे पातळ वाटत असलं तर थोड्या वेळाने हे घट्ट होतो छान असं. बघा या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. तळापासून हलवून छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. बघा बघू शकता या पद्धतीने. आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्या गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. बघा इथे बघू शकताय मी गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. बघा 2 ते 3 मिनिटानंतर बघा रवा बघा वर असं तूप सुटलेलं आहे. बघा याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने छान असा आपला रवा शिजलेला आहे, फुललेला आहे. बघा मी मिक्स करून पुन्हा एकदा याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवून याला छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. बघा छान असा 2 मिनिटानंतर आणि एकदा वाफ देऊन घेतलेले आहे. बघा या पद्धतीने छान असा आपला रवा शिजलेला आहे. बघू शकताय तुम्ही एकदम असा छान फुललेला आहे, एकदम मऊ लुसलुशीत असा आपला ते बघू शकताय. आता हे छान असं मी झाकण काढून मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण सगळं साहित्य घेतले त्याच वाटीने मी 1 वाटी साखर मोजून घेतलेली आहे. बघा त्याच वाटीने 1 वाटी साखर मी मोजून घेतलेली आहे. साखर घालायची आपल्याला आणि छान अशी यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तळापासून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर व्यवस्थित अशी आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बघा यामध्ये साखर मिक्स केली की बघा तूप सोडतं. बघा हे बघा छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे बघा मी या पद्धतीने. आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून फक्त 1 मिनटं मी याला वाफ देऊन घेणार आहे. बघा साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. झाकण ठेवून बघा 1च मिनटं मी वाफ देऊन घेणार आहे. तुम्ही बघू शकताय 1 मिनिटानंतर बघा साईडनं असं तूप सोडलेलं आहे. बघा याने छान असं तूप सोडतो. बघा मस्त असं तूप सुटलेलं आहे कडेने. बघा हे पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते. आता याच्यावर बघा आपल्याला मी याच्यामध्ये साहित्य घालून घेणार आहे बघा. मिक्स करून घेतलेला आहे बघा. छान आपला शिरा तयार झालेला आहे, बघू शकताय, एकदम रसरशीत असा बघू शकताय तुम्ही. आता यावर आपल्याला साहित्य घालून घ्यायचं आहे बघा. आता इथे बघू शकताय मी केसरच्या काड्या घालून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुधामध्येच केसर घालून उकळून घेऊ शकता. थोड्याशा केसरच्या काड्या मी घालून घेते आणि केसरच्या काड्या घातलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही केसर घालू शकता. आणि केसरच्या घातल्यानंतर मी इथे 4 ते 5 इथे पाने तुळशीची घेतलेली आहे. तुळशीची 4 ते 5 पाने घालायची. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स छान अशी भाजून ठेवलं तर त्यातलं मी थोडंसं ड्रायफ्रूट्स आत्ता घालते, थोडंसं नंतर घालणार आहे मी. बघा थोडेसे ड्रायफ्रूट्स मी इथे घालून घेते. आणि त्याच्यानंतर बघा मी यामध्ये 1 चमचा मी वेलची पूड आणि थोडंसं मी इथे जायफळ खिसून घेतलेलं आहे ते घालून घेते. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी सगळं साहित्य मिक्स करून घेते. आणि एक चमचा आपण तूप ठेवलं होतं ते पण घालून घ्यायचं आहे बघा. सगळ्यात शेवटी घालून घ्यायचं, छान चव लागते बघा. आता हे सगळं साहित्य मी मिक्स करून घेते. तुम्हाला आता जर इथे तूप दिसत नसलं तर हे सगळं मिक्स करून थोडंसं 5 मिनटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे झाकून. बघा 5 मिनिटांनंतर छान असं याला तूप सुटलेलं असतं, तूप सुटतं बघा. बघा इथे मी 5 मिनटं झाकून ठेवलं होतं. 5 मिनटानंतर छान याला तूप सुटलेलं आहे. मस्त असं आपला शिरा तयार झालेला आहे, बघू शकताय. राहिलेले ड्रायफ्रूट्स मी याच्यामध्ये घालून घेते. आपला गॅस बंद आहे. ड्रायफ्रूट्स ते घालून घेते सगळ्यात शेवटी. नक्की या पद्धतीने तुम्ही प्रसादाचा शिरा नक्की बनवून बघा, मस्त होतं बघा, मऊ लुसलुशीत रसरशीत. या पद्धतीने तुम्ही नक्की शिरा बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने शिरा नक्की बनवून बघा. धन्यवाद.